Code to enhance learning आपल्याला घेऊन येत आहे व्हिडिओ सिरीज. ही सिरीज Arduino उनोचा वापर करून आपल्या आजूबाजूच्या जगाशी जोडणारे कूल प्रोजेक्ट्स बनवण्यावर भर देते. या व्हिडिओ सिरीजमधून आपण तुम्हाला PhysicalComputing आणि InternetOfThingsच्या जगाचा परिचय करून देणार आहोत. सगळ्यांना हॅलो, माझं नाव आयुष शंकरन आहे. मला Coding ची खूप आवड आहे आणि मी नेहमी CEL हॅकेथॉनमध्ये पार्टिसिपेट करतो. आज मी तुमचा होस्ट असेल. Blink आणि buzzer च्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. मागील एपिसोडमध्ये आपण पाहिले की कोड वापरून LED light Blink कशी करायची. या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू की LED light Blink करते तेव्हा buzzer कसा आवाज करतो. तुम्ही लाईट आणि आवाजाचे संयोजन कुठे पाहिल्याचे आठवतंय का? जेव्हा आपण इमर्जन्सीचा विचार करतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला अपघाताकडे धावती ॲम्ब्युलन्स, चोराच्या गाडीचा पाठीलाग करणारी पोलिसांची गाडी किंवा आगीच्या अपघाताकडे जाणारा फायर ट्रक याची कल्पना येते. आज आपण त्यासारखंच काहीतरी बनवणार आहोत. आहे ना हे एक्साइटिंग? एक ब्लिंकिंग साउंडिंग buzzer. आज आपण एक प्रोजेक्ट बनवणार ज्यात LED light Blink करेल आणि buzzer वाजेल. पहिल्यांदा आपल्या प्रोजेक्टसाठी गरजेच्या कंपोनंटची चेकलिस्ट बनवूया. आपल्याला Arduino microprocessor, breadboard, jumper wires, LED light आणि पिझो buzzer लागणार आहे. पिझो buzzer मध्ये दोन पिन्स असतात. लांब पिन पॉझिटिव्ह आहे आणि तो Arduino डिजिटल पिन्सला कंट्रोल सिग्नल मिळवण्यासाठी कनेक्ट होते. शॉर्टवाली पिन निगेटिव्ह आहे, ती ग्राउंड किंवा GNDला कनेक्ट होते. आमच्याकडे कॉम्प्युटरला कनेक्ट करण्यासाठी केबल पण आहे. आपण LED light आणि buzzer ला Arduino प्रोसेसरशी ब्रेडबोर्डवर व्हर्टिकल कनेक्शन्सने जोडणार आहोत. LED light आणि buzzer चा लांब पाय Arduino प्रोसेसरच्या डिजिटल पिन्सला कनेक्ट करा. शॉर्ट पाय ग्राउंडला कनेक्ट करायचा आहे. आता आपण कनेक्शन सेटअप करूयात. आपण LED लाईटला पिन 7वर आणि buzzer ला Arduinoच्या डिजिटल पिन 2वर कनेक्ट करूया.
शेवटी आपण कनेक्टर केबल वापरून आपल्या कॉम्प्युटरला Arduino connect करूया. Arduino connect केल्यावर तुम्हाला कळेल की ती लाईट चालू झाली आहे. चला, आपल्या प्रोजेक्टची Coding सुरू करूया. आम्ही MBlockवर एक नवीन प्रोजेक्ट क्रिएट केला आहे आणि आमच्या अकाउंटमध्ये लॉग इन केले आहे. जर तुम्हाला अजून हे कसे करायचे माहीत नसेल तर कृपया सिरीजचा पहिला व्हिडिओ पहा. त्यात MBlock driver install कसे करायचे आणि तुमचे क्रेडेन्शियल्स कसे क्रिएट करायचे हे सांगितले आहे. तुम्ही प्रोजेक्टचे नाव Blink अँड buzzer असे बदलू शकता. नेक्स्ट, Arduinoला आपल्या प्रोजेक्टला कनेक्ट करूया. पहिलं, मी ॲड बटनवर क्लिक करेन आणि लिस्टमधून Arduino UNO select करेन. मग कनेक्ट बटनावर क्लिक करेन. आपण आता बघू शकतो की आपला डिव्हाइस आपल्या प्रोजेक्टशी कनेक्ट झाला आहे. आपण इव्हेंटमधून when Arduino starts up हा ब्लॉक आणूया. आपण ब्लॉक आणल्यानंतर तुम्हाला सी लँग्वेजमध्ये संबंधित कोड्स दिसू लागतील. हे तुम्हाला सी लँग्वेजमध्ये कोड कसा करायचा हे समजून घेण्यास मदत करेल. आपल्याला LED light blink करायची आहे आणि buzzer सतत वाजत राहायला हवा. हे करण्यासाठी आपण फॉरेव्हर ब्लॉकचा वापर करणार आहोत, जे सी लँग्वेजमध्ये व्हाईल लूप क्रिएट करतो. LED light control करायला आपल्याला पिनमध्ये जाऊन सेट डिजिटल पिन हा ब्लॉक घेऊन पिन 7ला हाय सेट करावे लागेल. हाय म्हणजे ऑन. buzzer ऑन करायला आपण पिन 2चा आउटपुट हाय सेट केला आहे, म्हणजे ऑन केलं आहे. यानंतर आपण 1 सेकंड पॉज करूयात. सी मध्ये पण याचा कोड दाखवला गेला आहे. आपण पुन्हा ब्लॉक्स रिपीट करतोय. यावेळी पिन 7 आणि पिन 2 दोन्ही लोवर सेट केले आहे. लो म्हणजे ऑफ आहे. हे कोड्स सी लँग्वेजमध्ये पण ट्रान्सलेट केले गेले आहे. आता कोड लिहिल्यावर आपण अपलोड बटन क्लिक करून Arduino प्रोसेसरवर आपला प्रोग्राम अपलोड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता की कोड अपलोड झाला आहे. आता LED light blink होईल आणि तुम्हाला buzzer चा साऊंड ऐकू येईल.
आपला प्रोग्राम परफेक्टली फाईन चालू आहे. तर इथेच आपला प्रोजेक्टचा शेवट होतोय. आता तुम्हाला कळलंय ना की ब्रेडबोर्ड वापरून सर्किट्स कसे काम करतात ते. आता तुम्ही स्वतःचे कनेक्शन्स तयार करू शकता. तुम्ही दोन किंवा जास्त LED light लावून बघू शकता किंवा दोन LED lights एकाच सर्किटला कनेक्ट करू पाहू शकता. वर्क करेल का? ऑफकोर्स, ट्राय करून बघा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण how far is it नावाचा नवीन प्रोजेक्ट बनवणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये आपण अल्ट्रासॉनिक सेन्सर्सचा वापर करून कोणत्याही ऑब्जेक्टचं डिस्टन्स कॅल्क्युलेट करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा. मी आयुष आपली रजा घेतो. बाय.